नाही, असं कसं काही नाही आहे. सगळेचा सहभाग आहे, खास करून मतदारांचा. भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठं त्यांना स्वीकारलं होतं, नाकारलंच होतं. आणि एकंदरीत काही पळण्यामागे स्वतःसुद्धा कारणीभूत असतं. दुसऱ्यावर कापर फोडून फायदा नाही. आपल्या वर्तणुकीमध्ये बदल करावं. आमचं तर लक्ष होतंच ना, निव्वळ पाळणंच नव्हतं, आम्ही जिंकून लक्ष ठेवलं होतं, त्याच्यात ते पडले. आम्ही सगळे एकच निवडणूक लढणार आहोत. वेळ आली तर तिवशातही लढू, बडनेऱ्यात पण लढू. आम्हाला काय अडचण आहे? आमचं स्वातंत्र्य पक्ष आहे, आमच्या घरचं दुकान आहे. जेव्हा मनात आलं तेव्हा चहापत्ती चहा बनवण्याचं काम करू. आम्हाला ऑर्डर घ्या नाही लागत, कोणी देत नाही, आम्ही ऑर्डर देतो. हा फरक आहे. दुरून दुरून संबंध नाही. मंत्रिमंडळ विस्तार करावा, पण आपला त्याचा काही संबंध नाही की ते तर देणारच नाही आणि दिलं तरी बच्चू कडू घेणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.